मर ह्यावे कढी बनवून मसालो बनाका दीठो आहे मी त्याला नाखी लिहिते डुंगळी डुंगळी अत्या फ्राय खाय रे अरू नाखल अरे कोमर काजी कोमर आरस आूध खायचे बाजू हा अनेक बनवली आहे कढी बरोबर लोक केली मस्त आहे कॉलरे टीचा रूम आहे फोटानी पेस करेल टीकेला मर्च ना शिमला अमा

चणे लोट अडदर पण ना मला पायपेक्षे पाय मॉट नाखीने चणे आणि अडदर नाखी हलावेकेसे कडी केवी बने हवे त्या पशी डिपेंड होते की सारी की नाही आगळव लाईक करजी शेअर करज सरस antu ini gitu. aku mau menu resolusi wah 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 terus komandan takut tadi